आज हे व्यासपीठावरील जे चित्र चित्र आहे, हे बोलकं चित्र आंबेगाव शिरूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या हृदयामध्ये कोरलेलं चित्र आहे. एका बाजूला शिवाजी दादा आहे आणि दुसऱ्या बाजूला नामदार साहेब आहेत. या दोघांनी आंबेगाव शिरूर मतदारसंघाचा जो कायापालट केला आहे तो आपल्या सर्वांच्या समोर आहे. पस्तीस वर्षापूर्वीचा आंबेगाव आपला जर आठवून बघितला तर काय परिस्थिती होती? प्यायला पाणी नव्हतं, गावामध्ये चांगली शिक्षणाची व्यवस्था नव्हती, दळणवळणाची साधनं नव्हती. माणूस आजारी पडला तर पुणे किंवा मुंबईला उपचारासाठी जावं लागायचं आणि तिथे गेलेल्या पेशंटच्या ज्या नातेवाईक आहेत त्यांना रस्त्यावर झोपायला लागायचं. मग एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली दादा आणि साहेबांनी आपलं सर्व विश्व सोडून ते आपल्या परिसरामध्ये आले आणि परिसराचा संपूर्ण अभ्यास केला आणि मग शेतीला शाश्वत पाणी असेल, आपल्या भागामध्ये शैक्षणिक सामर्थ्य कसं निर्माण होईल यासाठी त्यांनी केलेलं काम आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची उभारणी या माध्यमामधून आपल्या संपूर्ण परिसरामध्ये एक वैभव प्राप्त झालं. आणि आज हे वैभव प्राप्त होत असताना सहा वर्षापूर्वी आपल्या हृदयाला एक छिद्र पडलं. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा शिवाजी दादांनी तळहाताच्या फोडासारखा जपला, परंतु एक तो लबाड कोल्हा आला आणि नाटकी अभिनय करून सारी जनता भुलली आणि शिवाजी दादांसारखा एक लढाऊ बाण्याचा आक्रमक नेता पराभूत झाला. दादा जरी पराभूत झाले तरी ते थांबले नाही, ते सतत काम करत राहिले. पुन्हा विकास कामाचा डोंगर उभा राहिला, परंतु फेक नरेटिव्हच्या माध्यमातून दादांचा देखील दुसऱ्यांदा पराभव झाला. आणि आज ही साहेबांची निवडणूक आहे. मी अनेक वेळा अनेक भाषणामध्ये म्हणत असतो, दादा आणि साहेब हे दोन राज्य पातळीवरचे नेते आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर ते कोणत्याही पदावर जाऊ शकतात. दादा आज खासदार नाही तरी म्हाडाचे अध्यक्ष, राज्यमंत्री म्हणून आज समाजामध्ये फिरतायत. तसे नामदार साहेबांनी जर ठरवलं असतं तर विधान परिषदेवर जाऊ जाऊ शकले असते, राज्यसभेवर जाऊ शकले असते किंवा केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रात मंत्री देखील होऊ शकले असते. परंतु आपल्या पाणी प्रश्नांवर ज्यांनी पस्तीस वर्ष आपल्या शिवारामध्ये कुसळ उगवत होती, कोंबडं उगवत होतं, या परिसरामध्ये ऊसाची शेती, स्ट्रॉबेरीची शेती, केळीची शेती, द्राक्षाची शेती फुलवली, अशा दोन महान नेत्यांना आज कुणीतरी खाली खेचू पाहत आहे. मी त्यांना आवाहन करतो, ही लढाई दादांची वळसे पाटील साहेबांची नाही, ही लढाई तुम्हा आम्हा सर्व शेतकऱ्यांच्या घास मिरवणाऱ्या प्रवृत्तीची प्रवृत्ती विरोधातली लढाई. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो, लोकसभेला चूक केली. मी कालही तळेघरच्या सभेमध्ये म्हटलो की तुम्ही परिवर्तन केलं का केलं, तुम्हाला काहीतरी बदल पाहिजे होता. अरे पण आदिवासी भागामध्ये पाणी नाही तुम्ही म्हणता, मग त्या खासदार अमोल कोल्हे सहा वर्ष झालाय खासदार आहे, एक पाण्याचा हंडा देखील त्यांनी त्या माता भगिनीच्या घरात जाऊन दिला नाही, मग तुम्ही परिवर्तन करून मिळवलंय काय? त्यामुळं कुठल्याही भूलतापांना बळी न पडता माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमामधून मी तर प्रत्येक सभेत बोलतो की साहेब आता जलसंपदा मंत्री होणार आहेत. त्यामुळं आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये जे काही राहिलेले प्रश्न असतील ते साहेबांच्या माध्यमामधून निश्चितपणे सुटणार आहेत. दादा आणि साहेब ही जोडी आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळासमोरील बटन दाबून नामदार साहेबांना विजयी करा आणि या विजयासाठी तालुक्यातील सर्व शिवसैनिक आम्ही वचनबद्ध आहोत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.